नमस्ते सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बघणार आहोत की आपण यूट्यूबमध्ये व्हिडिओ कसं अपलोड करायचं आणि योग्य पद्धतीने कसं अपलोड करायचं. कारण आम्ही व्हिडिओज वगैरे अपलोड करतो, पण योग्य पद्धतीने कसं करायचं हे आपल्याला माहिती नसतं, बरोबर? तर ते आज आज आपण बघूया. ओके, तर मी काय करतो, मोबाईलमध्ये मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग ह्या साईडला वगैरे तुम्हाला दिसेल, ह्या साईडला किंवा ह्या साईडला, तर तुम्ही चेक करा आणि तिथं मी तुम्हाला पूर्ण स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवेन की कसं होतं आहे ते. ओके, म्हणजे कसं आपण व्हिडिओज अपलोड करायचं आणि योग्य पद्धतीने कसं अपलोड करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तर आपण काय करूया आता, फर्स्ट आपल्याला जायचं आहे आपलं जे यूट्यूब चॅनल आपण केलं होतं, राईट? लास्ट टाईम आम्ही काय केलं होतं की आपण यूट्यूब चॅनल क्रिएट केलं, राईट? तिथं आपल्याला जायचं आहे यूट्यूबमध्ये, सेम यूट्यूबमध्ये जायचं आहे. तर मी इथं यूट्यूब म्हणून सर्च करते. ओके, यूट्यूब यूट्यूबमध्ये फर्स्ट जायचं आहे. नंतर तुम्हाला असं दिसतंय तुमचं स्क्रीन वगैरे. Then next तुम्हाला जायचं आहे इथं तुम्हाला प्लस आयकॉन दिसायला, बरोबर? प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. प्लस आयकॉनवरती क्लिक करा, तुम्हाला अपलोड व्हिडिओचा ऑप्शन येईल. तर अपलोड व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा कुठला व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा तो पिक करायचा. ओके, तुम्हाला काय घालायचं आहे ते. तर आता मी सध्याला काय करते, हा स्टुडंटचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो घालते मी सध्याला. ओके, तर ह्याला मी सिलेक्ट केलेला आहे. तर इथं आपल्याला प्रिव्ह्यू दिसते. ओके, तर <clears throat> इथं बघू शकता तुमचा व्हिडिओ वगैरे आलेला आहे, त्यांनी डिस्क्रिप्शन सगळं वगैरे आहे. पण आम्ही इथून नाही करणार, आम्ही काय करूया, स्टुडिओमध्ये जाऊया, यूट्यूब स्टुडिओ, तिथून आपण सगळं करूया. तर इथं फक्त अपलोड करा आणि काय करायचं, नेक्स्ट करायचं. ओके, आणि इथं मेन इथं आपल्याला पब्लिक करायचं नाही, अनलिस्टेड करायचं. कधी पण व्हिडिओ पब्लिक नाही करायचं. जेव्हा तुम्ही अपलोड करता व्हिडिओ तेव्हा कधी पण तुम्ही पब्लिक करू नका. फर्स्ट अनलिस्टेड करा, एक थोडा वेळ पंधरा मिनटं तरी त्याला अनलिस्टेड ठेवा, म्हणजे तुम्हाला जर कॉपीराईट क्लेम वगैरे असेल तर ते तिथं तुम्हाला दिसतंयच. मग तुम्ही ते बघून तुम्ही रिमूव्ह करून नंतर आणि एकदा अपलोड करू शकता. त्यासाठी डायरेक्ट अपलोड करायला जाऊ नका, पब्लिक करू नका, डायरेक्ट पहिला अनलिस्टेड करा. एक दहा मिनटं तरी अपलोड केल्यानंतर मग नंतर पहिले तुम्ही पब्लिश करू शकता, कारण तुम्हाला समजेल की तुमचा व्हिडिओ कॉपीराईट आहे की नाही, ते सगळं तुम्हाला समजते. ओके, तर इथं मी काय करते की आता अनलिस्टेड करून नेक्स्ट बॅक जाते. आता माझा अनलिस्टेड आहे, मग ह्याला नेक्स्ट करते. No, it's not made for kid. Yes, it's made for kid means जर किडचे व्हिडिओ असतील तर घाला, नाही तर no it's made not made for kid हे तुम्हाला सिलेक्ट करावं लागतं, which is very important, ते खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर काय करायचं आपल्याला अपलोड व्हिडिओ करायचा. ओके, आता मी जस्ट अपलोड करायला, अजून डिस्क्रिप्शन टॅग्स वगैरे काही दिलेलं नाही आहे. फर्स्ट अपलोड करायचं, मग नंतर आपण काय करायचं, यूट्यूब स्टुडिओ. हे अपलोड होईस तोपर्यंत आपण काय करूया, यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊया. तो तुम्हाला काय करायचं, यूट्यूब स्टुडिओ डाउनलोड करायला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. तर इथं आहे आपलं प्ले स्टोअर, सॉरी प्ले स्टोअरच.
ओके, तर गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला यूट्यूब स्टुडिओ सर्च करायचं आहे. तर इथं घालूया आपण यूट्यूब स्टुडिओ. ओके, तर यूट्यूब स्टुडिओ भेटलं तर इथं आपल्याला इन्स्टॉल करूया आपण यूट्यूब स्टुडिओ. आणि यूट्यूब स्टुडिओ का इम्पॉर्टंट आहे, कारण तिथं आपलं सगळं बघू शकतो आपण की आपल्याला किती व्ह्यूज आलेत, किती वॉच टाईम किती झालं आहे, सगळं आपल्याला यूट्यूब स्टुडिओ मिळतं मिळतं. तर यूट्यूब स्टुडिओ पण खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर आता इन्स्टॉल होऊ देत यूट्यूब यूट्यूब स्टुडिओ. मग ह्याच्यामध्ये आपण जाऊन यूट्यूब स्टुडिओमध्ये आपण टायटल, डिस्क्रिप्शन, नंतर टॅग्स, प्लेलिस्ट हे सगळं आपण बघू. ओके, सो आता हे इन्स्टॉल होत आहे तोपर्यंत मी ओके इन्स्टॉल झालं आपलं. तर आता आपण काय करूया, ओपन करूया. ओके, तर बघू शकता तुम्ही. ओके, ओपनवरती क्लिक करते मी. तर ओपन झालेला आहे. तर इथं पण मला लॉग इन करावं लागेल कोणत्या अकाउंटमधून ते, तर मी त्या अकाउंटमधून लॉग इन करते आता. ओके, तर माझं हे अकाउंट आहे. ओके, तर अकाउंटमध्ये मी लॉग इन झालेलं आहे. मग नेक्स्ट इथं मी काय करते, गेट स्टार्टेड. ओके, तर इथं बघू शकता तुम्ही माझं हे यूट्यूब स्टुडिओ आहे पूर्ण. तर इथं व्ह्यूज बघा, झिरो व्ह्यूज आहे, वॉच टाईम पण झिरो पॉईंट झिरो, कारण मी अजून एक पण व्हिडिओ अपलोड केलेला नाही. अपलोड म्हणजे ते लोडिंगमध्ये आहे, चाललेलं आहे अपलोडिंग. ओके, तर जर आपण कंटेंटमध्ये गेलो तर इथं जर मी अपलोड केलेले व्हिडिओ इथं सगळे आपल्याला दिसतात. शॉर्टचे व्हिडिओ शॉर्टमध्ये दिसतात, लाईव्ह आला तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पण इथं तुम्हाला दिसतात, प्लेलिस्ट केला तर प्लेलिस्ट व्हिडिओ पण तुम्हाला इथं विजिबल होतात. ओके, तर आपण परत यूट्यूबमध्ये जाऊन बघूया की आपला व्हिडिओ कंप्लीट अपलोड झालेला आहे की नाही. तर इथं आपल्याला दिसतंय अपलोड झाला तर. तर इथं बघू शकता आपला व्हिडिओ आता कम्प्लिटली अपलोड झालेला आहे, इथं तुम्हाला दिसायला, राईट. ओके, तर आपण जाऊया आता यूट्यूब स्टुडिओमध्ये, वाईटी स्टुडिओ. ओके, तो वाईट स्टुडिओमध्ये व्हिडिओ आपल्याला दिसायला हवं. ओके, तर बघू शकता तुम्ही आपल्याला थोडा वेळ घेतला तर यायला वाईटी स्टुडिओमध्ये. तिथं आपलं करायचं वाईटी स्टुडिओमध्ये यायचं आपल्याला. Then इथं कंटेंटमध्ये जायचं. बघा इथं हे आपलं डॅशबोर्ड असतं आणि इथं आपलं कंटेंट असतं, इथं ॲनालिटिक्स असतात. मग इथं सगळं आपलं व्ह्यू बघू शकतो आपण. मग कंटेंटमध्ये जायचं आहे आपल्याला. कंटेंटमध्ये सॉरी व्हिडिओ कंटेंटमध्ये जायचं. मग इथं व्हिडिओ दिसतात, नो कंटेंट अवेलेबल. ओके, तर इथं बघू शकता. ओके, हा शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यासाठी शॉर्टमध्ये आहे. आणि एक सांगतो तुम्हाला, जर लॉंग व्हिडिओ असेल तर व्हिडिओ इथं दिसतात, शॉर्ट व्हिडिओ असेल तर शॉर्टमध्ये आपल्याला व्हिडिओ दिसतात. ओके, तर इथं जायचं, एडिट करायचं, इथं एडिट व्हिडिओ करायचं. आता हे मी तुम्हाला लॉंग व्हिडिओचं एडिटिंग दाखवत आहे. ओके, तर मग इथं घालायचं आपल्याला टायटल. तर हा टायटल कशासाठी, आता स्टुडंट्स टीच करत, लाईक टीचिंगसाठी आहे. तर इथं तुम्ही एक कॅची टायटल घालायचं, like how to learn How to learn Python in ten days. मग इथं घातलं मी, हे कॅची टायटल आहे, how to learn Python in ten days, म्हणजे टी टीचिंगच्या रिलेटेड घातलं मी, कारण स्टुडंट्स आहेत. जर व्लॉग असेल तर व्लॉगमध्ये पण तुम्ही असं एक क्वेश्चन मार्क असेल ना असं टायटल घालायचं. फॉर एक्झाम्पल आम्ही कुठे चाललो आहोत, राईट? तर तुम्ही कुठे जर ट्रॅव्हलिंगचं दाखवत असेल तर कुठं चाललो आहोत असं क्वेश्चन मार्क घालायचं. ते तर काय झालं क्वेश्चन मार्क घालायचं. ओके, तर असं आपण करायचं. किंवा तुम्ही व्लॉग असेल तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग थिंग्स बघायला भेटतील असं करून क्वेश्चन मार्क घालायचं. म्हणजे कसं आपल्याला इन क्युरिओसिटी क्रिएट होते, राईट? हा इंटरेस्टिंग काहीतरी इंटरेस्टिंग बघायला भेटतं म्हणून लोकं काय करतात, बघायला जातात. आता मी how to learn Python in ten days घातले म्हणजे की हा पण इंटरेस्टिंग आहे की टेन डेजमध्ये पायथन शिकायचं म्हटल्यावरती तुम्ही क्लिक करताना ओपन करून चेक करतात. ओके, तर इथं टायटल घालायचं. समजा तुम्हाला अनेक टायटल ॲड करायचं, टोटल हंड्रेड कॅरेक्टर्स असतात, म्हणजे हंड्रेड शब्द वर्ड आपण इथं घालू शकतो. ओके, सो अनेक जर तुम्हाला घालायचं असेल तर इथं तुम्हाला एक लाईन भेटते आपल्याला, तर ती लाईन ॲड करू शकता तुम्ही आणि इथं पण तुम्ही घालू शकता पायथन ट्युटोरियल असं करून. ओके, तर तुम्ही पायथन ट्युटोरियल असं करू शकता. मग ह्याच्यानंतर आपल्याला टॅग्स लावायचे आहेत. फॉर एक्झाम्पल इथं मला टॅग लावायचं आहे, तर इथं मी घालतो की यूट्यूब यूट्यूब असं घालायचं. Then next इथं घालायचं आपल्याला हे ट्युटोरियल रिलेटेड आहे, तर हॅशटॅग पायथन घालूया आपण. तर इथं पायथन आपणच घेतो. Then hashtag coding घालतोय, कोडिंग रिलेटेड आहे. ओके, समजा तुम्ही व्लॉग वगैरे करत असाल तर डेली व्लॉग असेल तर आपल्याला काय करायचं, हॅशटॅग व्लॉग सिलेक्ट करायचं. तर इथं तुम्हाला ऑप्शन मिळतं आहे आणि घालू शकता तुम्ही hashtag daily vlog, daily vlog असं घालू शकता तुम्ही. ओके, तर असं तुम्ही टॅग्स तुमचा अकॉर्डिंग टू तुमचा सब्जेक्ट कुठला आहे, तुम्ही कशावरती व्हिडिओज बनवता त्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता इथं. ओके, कॉमेडी असेल तर हॅशटॅग कॉमेडी आणि कॉमेडी रिलेटेड तुम्ही टायटल पण द्यायचं. मग आपल्याला आता काय करायचं आहे, सेम टायटल कॉपी करायचं आहे, सिलेक्ट ऑल कॉपी, तर डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आणि इथं आपल्याला पेस्ट करायचं आहे. ओके, ते पेस्ट झालेलं आहे. ओके, then next इथं काय यायचं आपल्याला, खालती यायचं. ओके, आणि इथं तुम्ही घालू शकता की your queries म्हणून एक असतं आहे, your queries म्हणजे ह्याच्या ह्याच्या रिलेटेड सर्चेस काय असतात ते तिथे तुम्ही ॲड करू शकता. Your queries म्हणजे आपण जे how to learn Python ten days आहे त्याच्या रिलेटेड सर्चेस असतात इथं जायचं. ते कुठून घ्यायचं तुम्ही, तर तुम्ही जायचं आहे गुगलमध्ये, इथं जायचं गुगल. मग इथं काय करायचं आहे, इथं घालायचं आहे how to learn, same आपण जे टायटल घातलं तेच घालायचं, how to learn Python in ten days. Okay, तेच टायटल घालायचं आपल्याला, जे आपण टायटल घातलेलं असतो ना तेच आपण इथं टाईप करायचं. तुम्ही दुसरं कुठला पण व्लॉग असेल तेच टायटल इथं घालायचं. मग इथं घातलं तुम्हाला इथं दिसतात पीपल ऑल्सो आस्क हे असते ना, हे आपल्याला कॉपी करून इथं घालायचं आहे. तर हे कॉपी करायचं इथून. ओके, हे मी कॉपी करतो टेन डेज. हे इथं यायचं आपल्याला यूट्यूब स्टुडिओमध्ये, आम्ही जे व्हिडिओ एडिट करते तिथं यायचं आपल्याला आणि इथं पेस्ट करायचं. ओके, असं वन, नंतर आणि सेकंड घ्यायचं. सेकंड क्वेश्चन काय, हा हा कॉपी करायचं, हे सगळं कॉपी झालं. लिहू शकता तर लिहू शकता तुम्ही, कॉपी करायचं तर कॉपी करा, कॉपी करायचं, परत इथं जायचं, इथं पेस्ट करायचं. ओके, तर असं तुम्ही क्वेरीज करू शकता. म्हणजे तुम्ही जेव्हा सर्च करता तेव्हा हे पण त्याच्यामध्ये सर्च होऊन जातं. ओके, डेली व्लॉग असेल तर तिथं इथं तुम्ही सर्च करू शकता daily vlog related, daily vlog titles म्हणून घातला तरी चालेल. तर डेली व्लॉग टायटल्स इथं मिळतात. मग इथं तुम्हाला बघायचं what should I name my vlog, how do you title vlog. हे जर व्लॉगच्या रिलेटेड असेल तर, किंवा फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही कुठं फिरायला वगैरे जात असेल तर ते फिर फिरायला तर ते सेम टायटल इथं घालायचं तुम्ही, त्या त्याच्या रिलेटेड तुम्हाला थोडे सर्चेस मिळतात, ते कॉपी करून इथं घालायचं, ॲड करायचं. ओके, तर हे झालं आपलं, हे झालं. मग इथं तुम्ही लास्टला तुम्ही ॲड करू शकता thank you for watching, हे पण घाला, कारण हे पण काय खूप इंटरेस्टिंग वाटतं. Thank you for watching करायचं. आणि फॉर मोर इन्फो कॉन्टॅक्ट हे पण तुम्ही ॲड करू शकता. फॉर इथं कॉन्टॅक्ट पण तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे तुम्हाला समजा तुमचा मोठा नंतर चॅनल झाला आणि तुम्हाला मोठा चॅनल झाला आणि तुम्हाला जर स्पॉन्सरशिप वगैरे मिळते ना, ते जर असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा जो ईमेल I D असतो तो तुम्ही इथं घालू शकता. ओके, तर हे घाल घातलेलं आहे. आणि तिथं इथं तुम्ही ॲड करू शकता. जे मोठे मोठे युट्यू यूट्यूबर्स आहेत राईट, त्यांचे तुम्ही इथं टायटल ॲड करू शकता, सॉरी टॅग्स ॲड करू शकता. For example at Carry Minati, right, तर कॅरी मिनती त्याचं घालू शकता तुम्ही. हा पण मोठा यूट्यूबर आहे. Then next आहे संदीप माहेश्वरी, राईट, संदीप माहेश्वरी. ओके, तर इथं मी घालते ओहो संदीप माहेश्वरी. ओके, असे मोठे मोठे त्यांचे काय लावायचं, टॅग्स लावायचे. म्हणजे जो सर्च करतात ना त्यांच्या टॅगमध्ये आमचं जर असेल तर ते पण ओपन होते. ओके, तर असं घालायचं. जर तुम्ही मी your queries थोडीच घातले तर तुम्ही जास्त पण घालू शकता त्याच्यामध्ये. ओके, तर हे आपलं झालेलं आहे ॲड डिस्क्रिप्शन वगैरे. ओके, तर हे आता आपलं सेव्ह होतं. तर नेक्स्ट जायचं आहे आपल्याला ऑडियन्स हे तर आपलं सिलेक्ट केलं आहे, नो सिलेक्ट करायचं, no it's not for kid. Then add playlist, playlist पण तुम्ही करू शकता. जर तुमचं ट्युटोरियल आहे कुठलं पण, समजा तुमचं कुठलं पण ट्युटोरियल आहे तर त्याचं तुम्ही एक वेगवेगळं प्लेलिस्ट बनवू शकता, किंवा तुमचं व्लॉग आहे तर व्लॉग रिलेटेड प्ले प्लेलिस्ट बनवू शकता. आता तर इथं ॲड टॅग्स दिसायला तुम्हाला, राईट, इथं तर टॅग्स ॲड करायचं आपल्याला. फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही व्लॉगचं घालत असाल तर तिथं व्लॉग घालायचं, then daily vlog, then डेली व्लॉग आणि काय करू शकतो आपण, एक कॅन्सल करूया. Okay, daily vlog, then comedy, then entertainment, entertainment. Okay, हे सगळं घालायचं. आणि मोठे मोठे समजा फॉर एक्झाम्पल आता या ह्या सिच ह्या काय बोलतो आपण ते, हां, या काळामध्ये जर कुठले तर मोठे मोठे फिल्म्स वगैरे रिलीज झाले असतील, जर फेमस असेल तर त्यांचं पण तुम्ही टॅग इथे ॲड करू शकता. आणि एक तुम्हाला बेस्ट ऑप्शन देतो, तुम्ही काय करायचं आहे माहिती, गुगलमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला सर्च करायचं आहे रॅपिड टॅग्स म्हणून. तर इथं तुम्हाला टॅग्स आपोआप आपणच मिळतात आणि हे टॅग्स तुम्ही डायरेक्टली तिथं कॉपी पेस्ट करायचं, पेस्ट करून टाकायचं. ओके, तर हे ना ॲक्च्युली पी सीमध्ये खूप इझी होतं, नाही तर तिथं तुम्हाला एक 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 कॉपी करावं लागणार. आता इथं मी डेली व्लॉग घालते. ओके, हे डेली स्पेलिंग का रॉंग होतं बरं माझं, daily vlog. Okay, daily vlog म्हणून इथं घातलेलं आहे मी. जेव्हा मी सर्च मारेन ना तेव्हा बघू शकता तुम्ही मला इथं सगळे व्लॉगचे रिलेटेड टॅग्स भेटतात. तर हेच टॅग करायचं, काय करायचं आपल्याला कॉपी करायचं आहे, इथं कॉपी ॲक्शन असते, कॉपी करायचं आणि तेच टॅग आपल्याला इथं पेस्ट करायचं आहे. पण इथं कसं असतं आपल्याला कॉमा कॉमा येत नाही, मग आपल्याला काय करावं लागणार की हे एक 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 आपल्याला ॲड करावं लागणार. ओके, हे एक याचं डिसॲडव्हान्टेज जर मोबाईलमध्ये असेल तर. तुम्ही जर पी सीमध्ये करत असाल तर इझिली ॲड होतात, नाही तर तुम्हाला इथं काय करावं लागणार, एक एक कॉपी करून तुम्हाला ॲड करावं लागणार. ओके, तुम्हाला काय करावं लागणार की इथं जाऊन हे टॅग एक कॉपी करायचं, नाहीतर कॉपी तरी होणार नाही मे बी इथून मोबाईलमधून, तर तुम्ही लिहावं लागणार की व्लॉग स्टाईल, इथं यायचं, तर इथं लिहावं लागणार तुम्हाला vlog style, vlog style. Okay, तर असं तुम्ही टॅग्स वगैरे इथं ॲड करायचं. Then next almost आमचं सगळं झालेलं आहे. Then next back करायचं. आता सगळं तरी झालेलं आहे, आपण टायटल टॅग्स डिस्क्रिप्शन सगळं झालं. मी तुम्हाला ॲड प्लेलिस्ट नंतरला सांगेन, म्हणजे तुम्ही सेव्ह करायचं. ओके, सेव्ह झालेलं आहे. मग आता थोडा वेळ तुम्ही प्रॉ इथं काय सांगायला मला, okay, there is a problem having some changes. Okay, तर तो प्रॉब्लेम आहे, तर प्रॉब्लेम कुठं असेल, इथंच प्रॉब्लेम असेल मे बी, तर ह्याला काढूया आपण. ओके, तर सगळं करेक्ट आहे, राईट. ओके, तर आता आपण सेव्ह करूयात. तर बघू शकता आमचा व्हिडिओ आता सेव्ह होत आहे. ओके, मग सेव्ह करून झाला तर टेन मिनिट्स तुम्ही वेट करा, नंतर पब्लिश करा, तर तुमचा व्हिडिओ पब्लिश होत आहे. ओके, तर असं तुम्ही तुमचा First video upload करू शकता. आणि समजा तुम्हाला काही समजलं नसेल तर प्लीज कमेंट करा, मी कमेंटचा आन्सर करेन आणि पिक करेन तुमचा करेन कमेंट. ओके, तर I hope मी तुम्हाला सगळं क्लिअरली सांगितलेलं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला इथं जायचं आहे परत आपल्या व्हिडिओमध्ये.
इथं जायचं आहे परत एडिट करायचं इथून. ओके, एडिट करायचं, then इथं जाऊन आपल्याला पब्लिक करायचं. मग आपला व्हिडिओ काय होतो, पब्लिक होऊन जातो. ओके, तर I hope तुम्हाला समजलं असेल. मी खूप इझिली आणि खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं असेल. तर गाईज प्लीज असेच तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेड टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हे तर आता सुरुवात आहे, ह्याच्यानंतर मी तुला खूप खूप छान छान टिप्स घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर guys like, share and subscribe करायला विसरू नका आणि काही पण चुकलं असेल तर कमेंट करा, मी इम्प्रूव्ह करायला ट्राय करेनच. Thank you so much everyone guys, keep supporting guys, thank you.